लोकसभा निवडणुकीत पहिलवान चंद्रहार पाटलांना शिवसेनेनेच फसवलं, चंद्रहार पाटलांना उभे करून विशाल पाटलांना निवडून आणलं, शहाजी पाटलांचा शिवसेनेवर गंभीर आरोप. लोकसभा निवडणुकीला पहिलवान चंद्रहार पाटलांना शिवसेना ठाकरे गटाने फसवलं असा गंभीर आरोप माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी केला आहे. उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांनी चंद्रहार पाटलांना निवडणुकीत उभं केलेलं आहे. विशाल पाटलांना निवडून आणत गद्दारी केल्याचा आरोप करत ठाकरे यांच्या शिवसेनेने चंद्रहार पाटलांना फसवलं असं देखील शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. ते SANGLI च्या बोरगावमध्ये चंद्रहार पाटलांकडून आयोजित श्रीनाथ बैलगाडा केसरी शर्यती प्रसंगी बोलत होते.
राजीव गांधींनी साहेब एकच वाक्य, राजीव गांधींनी एकच वाक्य घेतलं आणि निलेंकरांना सांगितलं, शिवाजी निलेंकर साहब, ये पहलवान मुझे पार्लमेंट में चाहिए. आणि हिंद केसरी मारुती माने खासदार झाले. आज मी या तमाम माझ्या मानखोऱ्यातल्या दुष्काळी भागाच्या जनतेच्या वतीनं तुम्हाला कळकळीची नम्र विनंती करतो, ज्या उद्धव ठाकरेनं संजय राऊतानं या भोळ्या भाबड्या चंद्रहार दादाला फसवलंय, चंद्रहार दादाचा विश्वासघात केला, त्यांनी उभा केलं चंद्रहार दादाला आणि निवडून आणलं विशाल पाटलाला. ही गद्दारी करणारी माणसं आहे ती. साहेब, ह्याचा बदला आता तुम्हीच घ्या आणि चंद्रहार दादाला राज्यसभेवर दिल्लीला वाजत गाजत इमानाने घेऊन जाऊया आणि तमाम या तरुणांची इच्छा पूर्ण करूया. मी जास्त बोलत नाही. जसा आज आलाय, तुम्हाला पांडुरंगाची शपथ आहे, जिथं शिंदे साहेबांचा फोटो आणि जिथं धनुष्यबाण, माझ्या रक्ताची शपथ आहे, तिथं मत द्यायचं, तुम्ही दुसरीकडे मत टाकायचं नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.